Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
राष्ट्राचा विश्वास या घोषवाक्याला साजेशी अशी सामाजिक बांधिलकी जपत युको बँक कर्जत शाखेतर्फे नागरिकांसाठी एक विशेष शिबिर आयोजित करण्यात आले. कर्जत येथील रॉयल कॅम्प सभागृहात मंगळवार 9 सप्टेंबर रोजी झालेल्या या कार्यक्रमात सामान्य नागरिक, बचत गटातील महिला आणि विविध स्तरावरील मान्यवरांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. युको बँक विभागीय कार्यालय मुंबई, कर्जत शाखा, वैजनाथ शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने पंतप्रधान जनसुरक्षा योजना सॅच्युरेशन आणि री-KYC अभियान कार्यक्रम घेण्यात आला. या शिबिरामागचा मुख्य उद्देश म्हणजे केंद्र शासनाच्या सर्वसामान्यांसाठी राबवल्या जाणाऱ्या सामाजिक सुरक्षा आणि विमा योजनांची माहिती थेट नागरिकांपर्यंत पोहोचवणे हा होता. प्रधानमंत्री जीवनज्योती विमा योजना, पंतप्रधान सुरक्षा विमा योजना आणि अटल पेन्शन योजना या तिन्ही योजनांची सविस्तर माहिती यावेळी देण्यात आली. अल्पवार्षिक हप्त्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक संरक्षण मिळते, याचं सोप्या भाषेत नागरिकांना पटवून सांगण्यात आले. जीवन ज्योती विमा योजनेत फक्त 436 रुपयात 2 लाखांचे जीवन विमा कवच, सुरक्षा विमा योजनेत अवघ्या 20 रुपयात 2 लाखांपर्यंतचा अपघात विमा आणि अटल पेन्शन योजनेत निवृत्तीनंतर दरमहा 5,000 रुपयांपर्यंत पेन्शनची हमी याबाबत नागरिकांना माहिती देण्यात आली. शिबिरात केवळ योजनांची माहितीच नव्हे, तर महिला सक्षमीकरणालाही विशेष महत्त्व देण्यात आलं. कर्जत तालुक्यातील बचत गटातील महिलांना आमंत्रित करून त्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत कर्ज वाटप करण्यात आले. महिलांच्या स्वावलंबनासाठी आणि बचत गटांना बळ देण्यासाठी हा उपक्रम एक प्रेरणादायी पाऊल ठरला. या कार्यक्रमाला युको बँकेचे वरिष्ठ अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य महाप्रबंधक राजेश नागर, महाप्रबंधक संदीप कुमार, गटविकास अधिकारी सुशांत पाटील, कर्जत शाखेचे प्रबंधक प्रदीप डिडवानी, वैजनाथ शाखेचे प्रबंधक धीरज कुमार, सहाय्यक प्रबंधक जयवंत मोरे, झोनल ऑफिस मुंबईचे वरिष्ठ अधिकारी सत्येंद्र जोंधळे तसेच पंचायत समिती कर्जतचे तालुका व्यवस्थापक राजू नेमाडे या मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाचं औचित्य अधिकच वाढले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.